ठाणे शहरातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महानगरपालिकेमध्ये जनता दरबार घेण्याच्या विचारात आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयात जागाच उपलब्ध करून देण्याबाबत कोणती कार्यवाही होत नसल्याने आता ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर जनता दरबार भरवण्याचा इशारा शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी दिला आहे. ठाण्यामध्ये भाजपा विरुद्ध शिवसेना ठाण्यामध्ये भाजपा विरुद्ध शिवसेना जनता दरबारवरून रस्सीखेच चालू असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने देखील जनता दरबारामध्ये उडी घेतली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारनंतर शिवसेनेने देखील जनसंवाद कार्यक्रम सुरू केला असताना ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयातील जनता दरबारासाठी ठाणे महानगरपालिका येथील सभागृहाची मागणी राष्ट्रवादीने देखील केली आहे. ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्राद्वारे राष्ट्रवादीचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई यांनी सभागृह मोफत उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. मात्र त्यावर पालिकेने कोणतेही उत्तर दिलेले नाही. त्यामुळे आता सुहास देसाई यांनी पालिका मुख्यालयासमोर जनता दरबार भरवण्याचा निर्णय घेतला आहे.
शुक्रवारी गेल्या चारच दिवसापूर्वी आयुक्तांकडे मी लेखी मागणी केली की जनतेच्या ठाणे नाग नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठाणे महापालिकेत आम्हालाही एक मोफत असं ऑफिस उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून लोकं आम्हाला भेटतील आणि त्यांचं आणि लोकांच्या माध्यमातून प्रशासनाचं जे काम अडकलेलं असेल ते आम्ही करून द्यायचा प्रयत्न करू, याची मागणी केलेली. अद्याप तरी काय उत्तर आलेलं नाही आहे, पण आयुक्तांना जाग यावी म्हणून मी आजच परत दुसरं पत्रही त्यांना दिलं आहे, तशाच पद्धतीचं रिमाइंडर पत्र दिलं आहे की आम्ही लाईनमध्ये आहोत. नाही, मला मला त्याबद्दल काय म्हणायचं नाही आहे. माझा फक्त प्रश्न किंवा माझं मागणं एकच आहे, ठाणेकर आम्ही नगरसेवक होत गेली दहा दहा वर्ष ठाणे महानगरपालिकेत दहा वर्ष म्हणून लोकांची कामं केली आहेत. अर्थातच लोकं आमच्याकडे कामासाठी येतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या गटाचा मी एक अध्यक्ष म्हणून काम करताना मला या समस्यांना नेहमीच तोंड द्यावं लागतं. लोकांचे अनेक प्रश्न असतात, अनेक प्रश्न विचारायला लागतात, त्यासाठी द्यावी की आठवड्यातनं एक वार घेऊन मी त्या लोकांना इथेच बोलेन, इथेच या आणि तिथे अधिकाऱ्यांना बोलून आपण त्यांच्या प्रश्नाची उत्तरं करून, हा आपलं कर्तव्य आहे, तुमचं आमचं सगळ्यांचंच आहे, हे माझं एकट्याचं नाही, हे आपलं कर्तव्य आहे. ठाणेकर नागरिकांच्या समस्या सोडवणं, जेणेकरून त्यांना कुठेही पायवाट पायपीट न करता न फिरवता करणं. ते माझे पक्षप्रमुख जे मान्य जितेंद्र आव्हाड साहेब आणि आम्ही बसून ठरवू, पण मग ते उत्तर असेल ते जोरदार असेल. आता फक्त मागणीच करतोय, हात जोडून नम्र विनंती करतो, का असू शकत नाही, आम्ही इथे बसून घेऊ, गेटवर बसून घेऊ, गेटवर बसून घ्यायला कोण अडू शकत नाही ना, इथे बसून करू. आमच्या पक्षाच्या नेत्याने आदेश तर देऊ दे आव्हाड साहेबांनी, मग यांना दाखवतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय ते.